एक्कावन्नाव्या कुमार कुमारी गट जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत सांगलीवाडीमध्ये खेळवल्या जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी बारा दिवसाच्या सराव शिबिरानंतर कुमारी गट मुलींच्या संघाची निवड करण्यात आली असून यावर्षी सांगली जिल्ह्याचे कर्णधारपदी श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगरची खेळाडू रिया हिप्परकर हिची निवड करण्यात आली आहे. तर कबड्डी प्रशिक्षक म्हणून वर्षा भोसले यांना संधी दिली आहे. एकावन्न एक्कावन्नावी कुमारी गट सांगली जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा आरग येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एक येथे संपन्न झाल्या. कुमारी जिल्ह्याचा संघ निवड करण्यासाठी संघा तिघांची समिती गठीत केली होती. स्पर्धेदरम्यान निवड समितीने वीस मुलींची जिल्ह्याच्या सराव शिबिरासाठी निवड केली. सांगली तरुण भारत स्टेडियमवर कुमारी मुलींचा सराव शिबिर बारा दिवस घेण्यात आला. कबड्डी प्रशिक्षक राजेंद्र कोळी, आदिनाथ गायकवाड यांनी दहा दिवस तर शेवटच्या दोन दिवसात वर्षा भोसले यांनी सकाळ आणि संध्याकाळ या दोन सत्रात शिबिर घेतले. बाराव्या दिवशी स जिल्ह्याचा संघ निवडण्यात आला. यावर्षी राज्याच्या कबड्डी स्पर्धा अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी अखेर सांगली जिल्ह्यात सांगलीवाडी येथे होणार आहेत. त्यामुळे हमखास सांगली जिल्ह्याला विजयश्री मिळावा हा मानस ठेवून सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने मुंबई येथे पश्चिम रेल्वेमध्ये सहाय्यक प्रशिक्षकपदी कर्तव्य बजावत असलेल्या सांगलीच्या कन्या वर्षा भोसले यांना जिल्ह्याचे संघ प्रशिक्षक म्हणून संधी दिली आहे. तर आदिनाथ गायकवाड यांना संघ व्यवस्थापक म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. संघाच्या कर्णधारपदी श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगरची खेळाडू रिया हिप्परकर हिची निवड करण्यात आली आहे.